नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत गुंतागुंतीचा पण तितकाच रंजक विषय घेऊन बोलतोय, एखाद्याचं मन ओळखणं. माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे. त्याचे विचार, भावना आणि मनोवृत्ती या सगळ्या गोष्टी तो नेहमी उघडपणे व्यक्त करू शकत नाही. पण तरीही त्या समजणं अशक्य देखील नाही आणि ते समजून घेणं म्हणजेच खरं कौशल्य. तर कसं ओळखायचं कोणाचं मन? सुरुवात करूया शरीर भाषेपासून. आपल्याला कोणीतरी बोलत असताना सतत डोळे चुकवत असेल तर आपल्याला लगेच जाणवतं, अरे काहीतरी गडबड आहे. किंवा जर कोणी खांदे सैल टाकून डोळ्यात डोळे घालून मोकळेपणाने बोलत असेल तर आपल्याला जाणवतं की हा माणूस प्रामाणिक आहे. शरीराची भाषा कधीच खोटं बोलत नाही. मग येतो तो आवाज. आवाजातला चढ उतार, बोलण्याचा वेग आणि टोन हे सगळं मनाचं प्रतिबिंब असतं. जर कोणी घाबरत बोलत असेल, साशंक आवाजात, तर त्याच्या आत काही ना काही अस्वस्थता नक्की चाललेली असते. उलट ठाम व स्पष्ट बोलणारा माणूस आत्मविश्वासू असतो आणि त्याचं मनही स्थिर असतं. तिसरा मुद्दा म्हणजे सुसंगती. जर कोणी वारंवार मत बदलत असेल, एकच गोष्ट दोन वेगवेगळ्या पद्धतीने सांगत असेल, तर थोडं थांबून विचार करा, काहीतरी लपवायचं आहे का? कारण खरे विचार आणि खरी माणसं त्यांच्या बोलण्यात आणि त्यांच्या कृतीत एक सुसंगती असते. पुढे आलं वर्तन आणि कृती. वागणूक सांगते माणसाचं मन. कोणी मदतीला धावून येत असेल, लहानसुद्धा मदत करत असेल, तर त्याचं मन नक्कीच सहानुभूतीने भरलेलं असतं. खोटं बोलणारा माणूस एकदम विचित्रपणे वागायला लागतो. कधीतरी विषय टाळतो, कधी खोटं हास्य देतो आणि आपल्याला थोडं थोडं जाणवत जातं. कठीण प्रसंगी प्रतिक्रिया काय, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कुणी शांत बसून राहतं तर कुणी लगेच संतापतं. मन मजबूत असलेली माणसं खडतर काळातही ठाम राहतात. म्हणून त्यावेळी त्यांचं निरीक्षण केलं तर त्यांच्या मनाच्या ताकदीची कल्पना येते. आणखी एक गोष्ट, नेहमीची बोलण्याची पद्धत. सतत नकारात्मक बोलणारी माणसं, त्यांचं मन कदाचित कुठेतरी दुखावलेलं असतं. पण जी माणसं सतत सकारात्मक बोलतात त्यांच्यात आत्मविश्वास आणि आनंद असतो आणि तो त्यांच्या मनाचं प्रतिबिंब असतो. सामाजिक वागणूक ते देखील महत्त्वाचं आहे. समोरची व्यक्ती इतरांशी कशी वागते, निर्णय कसे घेते, सहकार्य करते का, हे सगळं पाहिलं तर आपण तिच्या मनाची दिशा ओळखू शकतो. सहानुभूती आणि आकलन ही तर मन समजून घेण्याची खरी गुरुकिल्ली आहे. जे लोक इतरांच्या भावना समजून घेतात त्यांचं मन स्वतःपेक्षा दुसऱ्यांना समजून घेण्याकडे झुकलेलं असतं. आणि सगळ्यात शेवटी अनुभव आणि अंतर्ज्ञान. कधी कधी काही माणसं भेटतात, त्यांचं मन समजतं. त्यांनी काहीही न बोलता डोळ्यातून, चेहऱ्यातून किंवा त्यांच्या शांततेतून बरंच काही कळतं. हे कौशल्य अनुभवाने आणि अंतःप्रेरणेमुळे येतं आणि हेच खरं खास आहे.
तर शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, कोणाचंही मन समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, डोळ्यांनी पहा पण मनाने ऐका. कारण माणसाचं मन नजरेतूनही दिसतं आणि स्पर्श न करताही जाणवतं. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.